कागल आणि काँग्रेसचं नातं एकोणीसशे बासष्ट पासून चिरंतर आहे. शामराव पाटील हे कागलचे पहिले आमदार. यानंतर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये दौलतराव निकम यांना संधी मिळाली. पण तरुण आणि तडफदार सदाशिवराव मंडलिकांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि एकोणीसशे बहात्तर साली विधानसभेत पाऊल ठेवलं. पण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये विक्रमसिंग घाटगेंना कागलच्या जनतेनं काँग्रेस पक्षातर्फे विधानसभेत पाठवलं. यानंतर कागलच्या राजकारणात अनेक आमूलाग्र बदल झाले. हसन मुश्रीफ नावाचं एक तरुण नेतृत्व सदाशिवराव मंडलिकांच्या तालमीत तयार होऊ लागलं. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव या काळात मंडलिकच आमदार होते आणि एकोणीसशे नव्याण्णव यानंतर हसन मुश्रीफांना तब्बल पाच वेळा कागल मतदारसंघानं संधी दिली. थोडक्यात कागलच्या मतदारांनी काँग्रेसच्या उमेदवारांवर विश्वास दाखवला. दोन हजार चोवीस हे वर्ष कागल विधानसभा आणि मुश्रीफ यांच्यासाठी एक वेगळाच योगायोग घेऊन आलाय. मुश्रीफ यांना डबल हॅट्रिक करण्याची संधी आहे, पण एकोणीसशे बासष्ट नंतर तब्बल बासष्ट वर्षांनी कागलकर भाकरी फिरवणार का, की भाजपच मुश्रीफ यांचा गेम करणार? मुश्रीफ यांच्या विजयातील नेमके पाच मुख्य अडथळे कोणते आहेत ते जाणून घेऊयात या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. गेल्या पाच वर्षात राज्यातील राजकारण संपूर्ण दूषित झालं आहे. एका रात्रीत पक्षात फूट पडते आहे तर आजचे विरोधक उद्या सकाळी सत्ताधारी होत आहेत. याचा दूरगामी परिणाम कागल मतदारसंघावरही झालाय. या मतदारसंघावर अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफ यांचं वर्चस्व आहे. मुश्रीफ मतदारसंघात गेली तीस वर्ष घट्ट पाय रोवून उभे आहेत. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मुश्रीफ यांचा जनता दरबार प्रसिद्ध आहे. जनतेच्या प्रश्नांची जाण असणारा नेता म्हणून मुश्रीफ यांना ओळखलं जातं. मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून युवकांना रोजगार तसंच बचत गटांच्या माध्यमातून महिलांना कर्ज पुरवठा, मोफत आरोग्य सेवा असे अनेक कार्यक्रम राबवून जनता संपर्क ठेवला आहे. मुश्रीफ यांच्या विजयातील पहिला अडथळा म्हणजे समरजित सिंह घाटगे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचा निकाल हसन मुश्रीफ यांच्या भविष्याचा वेध घडणारा ठरला. या निवडणुकीत हसन मुश्रीफ यांनी अपक्ष उमेदवार समरजित सिंह घाटगे यांचा अठ्ठावीस हजार एकशे तेहतीस मतांनी पराभव केला. समरजित सिंह घाटगे यांनी मुश्रीफ यांना दिलेली काट्याची टक्कर जनतेत चर्चेची ठरली. शिवसेनेचे उमेदवार माजी आमदार संजय घाटगे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. या निवडणुकीत हसन मुश्रीफ यांना एक लाख सोळा हजार चारशे चौतीस मतं मिळाली, तर पंचवीस हजार मतांचा पाठिंबा गट म्हणून हिणवले गेलेले अपक्ष उमेदवार समरजित सिंह घाटगे यांनी अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे एक मतं घेत पहिल्याच निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली. ही माझी शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आवाहन केलेले शिवसेनेचे उमेदवार माजी आमदार संजय घाटगे यांना पंचावन्न हजार सहाशे सत्तावन्न मतं मिळाली आणि त्यांचा सलग पाचव्यांदा पराभव झाला.
सलग पाच विधानसभा निवडणुकीत काट्याची टक्कर दिलेल्या संजय घाटगे यांना या निवडणुकीत खासदार संजय मंडलिक यांच्या गटाचा पाठिंबा असतानाही मतदारांनी अवघ्या तीन वर्षात केलेल्या कार्याच्या जोरावर Samarjitsingh Ghatge यांना क्रमांक दोन ची मतं दिली. समरजित सिंह आता भाजपमध्ये आहेत आणि त्यांनी गेली पाच वर्ष पूर्ण ताकदीनं मतदारसंघावर आपलं नियंत्रण ठेवलं आहे. येत्या विधानसभेत समरजित सिंह हेच हसन मुश्रीफ यांच्या विजयातील पहिला अडथळा ठरणार आहेत. राष्ट्रवादीतील फुटीनंतर जेव्हा हसन मुश्रीफ यांनी शिंदे सरकार मंत्रिमंडळात शपथ घेतली तेव्हा समरजित सिंह यांनी जाहीर नाराजी व्यक्त करत पक्ष सोडण्याचा इशारा दिला होता. पण पक्षश्रेष्ठींच्या सूचनेनुसार त्यांनी पुन्हा मतदारसंघात कामाला सुरुवात केली. हसन मुश्रीफ यांच्या विजयाला खो घालणारा दुसरा फॅक्टर आहे बंटी पाटील, मुन्ना महाडिक आणि संजय मंडलिक गट. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या फुटीनंतर काँग्रेस आमदार बंटी पाटील महाविकास आघाडीचं नेतृत्व करत आहेत. बंटी पाटील आणि मुश्रीफ या जोडगोळीनं आमचं ठरलंय असं म्हणत महाडिकांच्या सत्तास्थानाला सुरुंग लावत गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक, कोल्हापूर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवला. बदलणाऱ्या राजकीय समीकरणानुसार आता मुश्रीफ महाडिक, समरजितसिंह घाटगे आणि मंडलिक हे दिग्गज महायुतीत तर बंटी पाटील महाविकास आघाडीत आहेत. बंटी पाटील फॅक्टरवरच यावेळी हसन मुश्रीफ यांचं भवितव्य अवलंबून आहे. गोकुळ आणि जिल्हा बँकेत या दोघांची सत्ता असली तरी हसन मुश्रीफांवर महाविकास आघाडीतील अनेक नेते नाराज असल्यानं बंटी पाटील काय निर्णय घेतील यावरच अवलंबून आहे. शिवाय संजय मंडलिक गट मुश्रीफ यांच्यापेक्षा समरजित सिंह यांच्या अधिक जवळ असल्यानं समरजित सिंह घाटगे सध्या तरी आघाडीवर आहेत. हसन मुश्रीफ यांना चॅलेंज देणारा तिसरा फॅक्टर म्हणजे शरद पवार. राष्ट्रवादीमध्ये पडलेला उभ्या फुटीनंतर हसन मुश्रीफ यांनी अजित पवार गटाला साथ देत मंत्रिपदाची शपथ घेतली. शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे हसन मुश्रीफ यांच्या भूमिकेवर स्थानिक नेत्यांमध्ये नाराजी आहे. याचा फटका मुश्रीफ यांना बसू शकतो, यातही काही वाद नाही. शरद पवार यांनी कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या पुतळा अनावरण प्रसंगी बंटी पाटील यांच्या घरी जेवणाचं आमंत्रण स्वीकारून मुश्रीफ यांचा नियोजनबद्ध कार्यक्रम करण्याचं नियोजन केल्याची चर्चा जोर धरते आहे. कोल्हापुरातून शहराध्यक्ष आर के पोवार, माजी आमदार राजीव आवळे, गडहिंग्लजचे अमर चव्हाण, शिवाजी खोत, कागल तालुकाध्यक्ष शिवानंद माळी, चंदगड तालुकाध्यक्ष शिवाजी सावंत, आजरा तालुकाध्यक्ष मुकुंद देसाई यांनी यावेळी कागलमध्ये बदल घडवून दाखवण्याचा निर्धार केलाय. मुश्रीफ यांना रोखणारा चौथा फॅक्टर म्हणजे भाजप आणि ईडीचा ससेमिरा.
सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखाना शेअर्स प्रकरण आणि आप्पासाहेब नलावडे साखर कारखाना ब्रिक्स कंपनीनं चालवायला घेतला होता. या प्रकरणात भाजप नेते किरीट सोमय्यांनी आरोप केला होता. ईडीने मुश्रीफ यांच्या विरोधात आप्पासाहेब नलावडे साखर कारखाना आणि सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्यातील व्यवहाराबाबत कारवाई सुरू केली आहे. सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्यासाठी लोकवर्गणीतून अडोतीस कोटी रुपये तर ब्रिक्स कंपनीच्या माध्यमातून जवळपास शंभर कोटींचा घोटाळा मुश्रीफ आणि कुटुंबियांनी केला असल्याचा आरोप किरीट सोमय्यांनी केला होता. याशिवाय पुणे येथील मुश्रीफ यांच्या संबंधित व्यावसायिकांवर आणि मालमत्तांवरही छापे टाकले होते. या पार्श्वभूमीवरच मुश्रीफांनी अटकेपासून संरक्षण मिळवण्यासाठी अजित पवार गटात प्रवेश केला असल्याची चर्चा आहे. समरजित सिंहाचे फडणवीस यांच्याशी उत्तम संबंध आहेत. भाजपला कोल्हापूर जिल्ह्यात पसरायचे असल्यास कागल विधानसभा महत्वाची असल्यानं मुश्रीफांना विधान परिषद देऊन समरजित सिंहांना कागलचा पुढचा आमदार करण्याची खेळी भाजप खेळू शकतं. मुश्रीफ यांच्या विजयात पाचवा महत्वाचा फॅक्टर म्हणजे संजय बाबा घाटगे. मुश्रीफ आणि संजय बाबा हे शालेय जीवनापासूनचे मित्र आहेत. राजकारणात मात्र हे दोघे एकमेकांच्या विरोधात असतात. संजय बाबांना आजपर्यंत मुश्रीफांविरुद्ध एकदाही विजय मिळवता आला नाही. दोन हजार एकोणीसची विधानसभा भाजप आणि शिवसेना युती होती. भाजपच्या मदतीने Samarjitsingh Ghatge विरुद्ध राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ असा सामना रंगणार होता. त्यावेळी घाटगेंचा विजय निश्चित मानला जात होता. मात्र ऐनवेळी मुश्रीफांनी शरद पवारांना घेऊन फासे फिरवले आणि पडद्यामागून हालचाली केल्या. शिवसेनेकडून संजय बाबा यांना उमेदवारी मिळाली आणि तिरंगी लढत झाल्यानं मत विभाजनाचा फटका समरजितसिंह घाटगे यांना बसला आणि मुश्रीफ विजयी झाले. यावेळी संजय बाबांना शिवसेनेकडून उमेदवारीच्या अपेक्षा आहेत. बंटी पाटील फॅक्टर, राष्ट्रवादीतील नाराज गट आणि संजय मंडलिक यांची मदत झाल्यास संजय बाबा घाटगे देखील नक्कीच आमदार होऊ शकतात. पण याच वेळी संजय बाबा समरजित सिंह घाटगेंनाही छुपा पाठिंबा देऊन मुश्रीफांना पराभूत करू शकतात.
यासोबतच कागल विधानसभा मतदारसंघात आजरा उत्तूरचे रमेश आपटे, अशोक अण्णा चराटी, अंजना रेडेकर, सुधीर देसाई, जयवंत शिंपी, संभाजी सावंत, शैलेश सावंत यांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. तर गडहिंग्लजमधून स्वाती कोरी, महेश कोरी, शिंदे गट, हत्तरकी गट, किरण कदम, वसंतराव यमगेकर, दिलीप माने.
रमेश रिंगणे हे कोणाच्या पाठीशी उभं राहतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. यासोबतच कागलमध्ये संजय मंडलिक, राजेखान जमादार, बाबगोंड पाटील, प्रताप माने, अजित मोडकर आणि मुरगुडची जनता नेमकं काय करेल यावर सगळं अवलंबून आहे. कागलचं राजकारण दोन हजार चोवीस मध्ये वेगळ्याच दिशेनं जात आहे. समरजितसिंह घाटगे यांनी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय.
घाटगे यांनी शाहू ग्रुपच्या माध्यमातून वाढवलेला जनसंपर्क, भाजपची मदत आणि राष्ट्रवादीच्या निष्ठावंतांची साथ मिळण्याची शक्यता आहे. खासदार पुत्र वीरेंद्र मंडलिकही अधूनमधून समरजित घाटगे यांच्यासोबत दिसतात. खासदार संजय मंडलिक सध्या मुश्रीफ यांच्या बाजूने असले तरी पडद्यामागून बऱ्याच घडामोडी कागलमध्ये सुरू आहेत. मंडलिक यांचे कार्यकर्ते राजेखान जमादार वेळोवेळी मुश्रीफ यांच्यावर टीका करताना दिसतात. खासदार मंडलिक यांनी जमादार यांना कधीच रोखलं नाही. एकूणच पाहता कागलच्या राजकारणात भाजपचे समरजित घाटगे सध्या तरी लीडवर आहेत. मुश्रीफ हे डबल हॅट्रिक करतील की समरजित सिंह पुन्हा आमदार होतील, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Y Marathi चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आप्तेष्टांसोबत शेअर करायला विसरू नका.